शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त संग्राम नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने एक अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला.
शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने यंदाच्या वर्षी मंडळाच्या वतीने प्रभागातील 101 महिला भगिनींच्या शुभहस्ते दुर्गे मातेची महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सिने अभिनेते अमीर तळवळकर तसेच सोलापूरची राणी 95 माय FMचे RJ श्रद्धा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही महाआरती संपन्न झाली. या कार्यक्रमाप्रसंगी मनोगत व्यक्त करताना RJ श्रद्धा यांनी स्त्री शक्तीचा जागर केला. या जगामध्ये स्त्री एक अशी व्यक्ती आहे की ती जगातील कोणतीही गोष्ट साध्य करू शकते. जगातील सर्व क्षेत्रांमध्ये स्त्री शक्ती आजच्या काळामध्ये नेतृत्व कर्तृत्व सिद्ध करत आहे. तसेच आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आपण आयुष्यातील कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. या प्रेरणेनेच आपल्या भागातील कर्तृत्ववान युवती प्रिया दत्तात्रय देशमुख, सौंदर्य संजय कोल्हापुरे, गौरी कोरे या कर्तृत्ववान युवतींनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्व महिला भगिनींना एक संदेश दिला की आयुष्यात जिद्द, चिकाटी, अपार कष्ट याशिवाय जगात कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. जे ध्येय तुम्ही आयुष्यात निश्चित केलंय ते ध्येय साध्य होण्यासाठी स्वतःचे अफाट कष्ट व आई वडिलांचा पाठिंबा असल्याशिवाय आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही, असे मनोगत कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. या भागातील महिला खूप मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे सर्व ज्येष्ठ सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम व सहकार्य केले होते.